सन्माननीय व्यासपीठावर उपस्थित माननीय जिल्हा प्रमुख आणि 2 दिवस झाले सतत ज्यांच्याबरोबर आहे ते शिंत्रे साहेब, आत्ता ज्यांनी होऊ दे चर्चाबद्दल बोलले ते माने साहेब आणि रियाज भाई असतील, बाकीच्यांची नावं मला माहिती नाही, पण सन्माननीय व्यासपीठ, कारण आपण सर्वजण माझ्यापेक्षा ज्येष्ठ श्रेष्ठ आहात, अनुभवी आहात, आपण सगळे आत्ता उभे आहात, ही चर्चा आपण ऐकताय. बऱ्याच जणांना बसा म्हटलं, काही जण बसले उभे आहेत, पण खऱ्या अर्थाने आज उभे आहात ही चर्चा पायाला भिंगरी लावल्यासारखी आपल्याला सर्व गावामध्ये, सर्व महाराष्ट्रभर एवढंच नाही तर संपूर्ण भारतभर करायची आहे. मग काय आहे होऊ दे चर्चा? होऊ दे चर्चा आहे महिलांच्या सुरक्षिततेची. आहे का आज महिला सुरक्षित? बापाच्या डोळ्यात देखत सासूरवाशीन मुलीवर बलात्कार होतो, तो बाप पोलीस स्टेशनमध्ये जाऊन म्हणतो माझ्या मुलीला फोन आलाय, तिच्या मागे 4 नराधम लागलेत. पोलीस म्हणतात 24 तास थांबा, तोपर्यंत काही ॲक्शन घेता येणार नाही. मग ही पोलीस यंत्रणा जर महाराष्ट्रात असेल तर महिला सुरक्षित आहे का? मणिपूर जळतं आहे, पंतप्रधान शांत बसलेले आहेत, 2.5 महिने त्याच्यावर काहीच बोलले जात नाही. तिथली खेळाडू जिने देशासाठी पारितोषिकं मिळवली ती मेरी कॉम सांगते, मेरा देश मेरा राज्य जल रहा है, मुझे आपकी सहायता चाहिए. पण पंतप्रधान काही बोलत नाही. आणि ज्या वेळेस इंटरनेट सुविधा बंद होते पण कोंबडं झाकलं म्हणून सूर्य उगवायचा राहत नाही, ज्यावेळेस ही घटना संपूर्ण भारतात पसरली जाते त्यावेळेस फक्त 7 सेकंद ते म्हणतात, इस घटना पे मुझे दुख हो रहा है. जर अशा घटनेवर दुःख होणारे पंतप्रधान तुम्हाला हवे असतील तर तयारी करा, उद्या तुमच्या मुलीबाळी या महाराष्ट्रात सुखी राहणार नाहीत, या महाराष्ट्रात सुरक्षित राहणार नाहीत. त्यामुळं ठरवायचं आहे चर्चा कशाची करायची आहे. हा महाराष्ट्र छत्रपती शिवाजी महाराजांचा आहे. परक्याच्या सुनेला सुद्धा साडी चोळी करून सुरक्षित पाठवला. शत्रूलाही माहिती होतं माझी मुलगी शिवाजी महाराजांकडे सुखरूप असणार आहे. हा महाराष्ट्र त्यांचा आहे आणि या महाराष्ट्राने ते दिल्लीचं तख्त लागलंय, राखलेलं आहे. मग आज गद्दार काय करत आहेत? सगळ्यांच्या मनामध्ये राग आहे. काय केलं आहे गद्दारांनी आज? छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाने तुम्हाला सत्ता हवी आहे, पण छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान ज्यावेळेस महामहिम राज्यपाल करतात, संविधानिक पद आहे, आम्हाला त्यांचा मान ठेवला पाहिजे, पण तुम्ही मान ठेवण्यासारखे आहात का? शिवाजी पुराणे जमाने के आदर्श म्हणणारे तुम्ही, तुमचा मान आम्ही ठेवावा का? आणि अशा प्रसंगी देशाचे पंतप्रधान काही बोलत नाही, पण महाराष्ट्राचे मुख्यमंत्री.
काही बोलत नाहीत. आणि काय बोलतात वारंवार? मुख्यमंत्री उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी घरातून कारभार चालवला. ज्या माणसानी जगावर आलेलं संकट, महाराष्ट्रात आलेलं संकट, जनता सुखरूप ठेवली, घरात बसून महाराष्ट्र सुखरूप राहिला, त्या बोलणाऱ्यांना तीन जण आहेत, एक मुख्यमंत्री, दोन मुख्यमंत्री, दोन उपमुख्यमंत्री, एक फुल दोन हाफ आहेत. पण त्या तिघांना आज महाराष्ट्र सांभाळता येत नाही. त्यांनी उद्धव साहेबांवर बोलू नये, ही चर्चा आपल्याला करायची आहे. काय घडतंय नांदेडमध्ये, काय घडलंय ठाण्यामध्ये, काय घडलंय कळव्यात आणि तुमच्या कोल्हापूरच्या सुद्धा सरकारी रुग्णालयामध्ये काय घडत आहे याची चर्चा झाली पाहिजे. चर्चा त्या जेवणाची झाली पाहिजे. आपण रोज जे जेवतोय ते जेवण स्वस्त झाले दादा, बरोबर आहे? तूरडाळ स्वस्त झाली आहे, 10 रुपये किलोनी तूरडाळ मिळतीये. सिलेंडर 200 रुपयांनी मिळतोय, गहू आज 10 रुपयांनी मिळतोय, बरोबर आहे? आहे का बरोबर? ते दादा कपड्यांना इस्त्री करतात, ते तिकडं ते आजोबा उभे आहेत, शेजारी पाजारी कुठंतरी चहाची टपरी असेल. हल्ली चहा प्यायचा म्हणलं की भीती वाटते, कारण मोदी साहेबांना विचारा वाटतं, विकला असेल तुम्ही चहा, विकला असेल तुम्ही चहा म्हणून देश विकायचा का, हे विचारलं पाहिजे. काही खरेदी केलं नाही, पण जे काही कमवलं होतं, भारताने 1947ला स्वातंत्र्य मिळवल्यानंतर जे काही कमवलं होतं ते तुम्ही विकत चालला. आज आमच्या तरुणांचा रोजगार तुम्ही काढून घेता, प्रत्येक उद्योगधंदा तुम्ही गुजरातला नेता, तुम्हाला मुंबई महाराष्ट्रापासून तोडायची आहे. मग आमच्या मुलाबाळांनी काय पुन्हा एकदा भांडी घासायची आहेत का? यासाठी हिंदू हृदय सम्राट वंदनीय बाळासाहेबांनी आपल्याला ताट मानाने जगायला शिकवलं का? यासाठी उद्धव साहेब नेतृत्व करतात आहे का? ही चर्चा झाली पाहिजे. मुंबई महाराष्ट्राची आहे, ती इथल्या प्रत्येक मराठी माणसाची आहे. हा महाराष्ट्र मराठी माणसाचा आहे, इथल्या तरुणांचा आहे. मग तुम्ही काय करताय? प्रत्येक ठिकाणी इथे सुद्धा व्यासपीठावर अनेक जातीचे 18 पगड जातींचं हे स्वराज्य आहे आणि ते स्वराज्य महाराष्ट्रात असंच राहिलं पाहिजे. मग तुम्ही काय करताय? दादा, मी सकाळी ते भैरोबाचं देऊळ आहे का तिथं दर्शनाला गेले होते, तेव्हा जाताना मला माझ्याबरोबर जे होते ते सांगत होते, आमचा हा जो तालुका किंवा हे आहे इथं कधीही दंगल झाली नाही, आम्ही गुन्ह्या गोविंदाने राहतो, हा महाराष्ट्र आहे. मग आज काय होतंय? मराठ्यांना आरक्षण मिळालंय, मिळालंय का?
धनगरांना मिळालंय, ओबीसीला मिळालंय, कोणाला मिळालं नाही. पण एकमेकांमध्ये भांडण लावायचं आणि म्हणायचं जर हिंदूंचं राष्ट्र आहे, पंतप्रधान वारंवार म्हणतात की हे हिंदुत्वाचं राष्ट्र आहे, उद्धव साहेबांनी हिंदुत्व सोडलेलं आहे, मग आता या हिंदुत्वाच्या राष्ट्रामध्ये हिंदू खतरे में कसा, हा प्रश्न आपण त्यांना विचारला पाहिजे. कारण उद्धव साहेबांनी हिंदुत्व सोडलेलं नाही, फक्त ते काय म्हणत आहेत, मुखामध्ये राम पाहिजे पण माझ्या तरुणाला रोजगार सुद्धा मिळाला पाहिजे, हे हिंदुत्व आहे. ही चर्चा केली पाहिजे आपण. असे अनेक मुद्दे आहेत. भारत देशामध्ये स्वच्छ अभियान मोहीम राबवली गेली, मग नांदेडला जी मुलं मृत पावली ती कशामुळे मृत पावली, तर अस्वच्छता आहे. मग 9.5 वर्ष स्वच्छता अभियान कुठं गेलं? तुमचे खासदार त्या डीनकडून टॉयलेट साफ करून घेतात. मग 2 ऑक्टोबरला तुम्ही काय फक्त फोटो सेशन करण्यासाठी स्वच्छता मोहीम राबवता का? विचार करण्यासारखी गोष्ट आहे. त्यांनी एकच स्वच्छता अभियान राबवलंय. महाराष्ट्रातील उद्योगधंदे गुजरातला, भारतातला पैसा अदानी अंबानींकडे, भारतातील पैसा घेऊन नीरव मोदी पळाले, मेहुल चोकसे पळाले. गांधीजींचा चष्मा हा त्या स्वच्छ अभियानाचा प्रतीक आहे. जे स्वच्छ झालंय तिथं भारत नाहीये आणि जिथं भारत आहे तिथं अजून अस्वच्छताच आहे. लक्षात घ्या, त्यांनी फक्त 2-3 गरिबांना श्रीमंत केलंय, अदानी अंबानींना श्रीमंत केलंय, पण सामान्य जनता आज आपण ज्या आगीमध्ये होरपळत आहोत 9.5 वर्षाच्या, ती आग आता या मशालीच्या रूपाने पेटवायची आहे. प्रत्येक तरुणांनी ही चर्चा इथे संपवायची नाही. आज आम्ही थोडा वेळ आलेलो असू, तुमची भेट झाली, तुमच्याशी बोलता आलं, खरंच हा निरोप वरपर्यंत पोहोचवणार आहे की इथला प्रत्येक तरुण, प्रत्येक व्यक्ती, फक्त शिवसेनेच्याच घरात महागाई वाढलेली नाही, प्रत्येकाच्या घरात महागाई वाढलेली आहे. उद्धव बाळासाहेब ठाकरे स्वतःसाठी नाही, या महाराष्ट्रासाठी आणि या देशासाठी लढत आहे, म्हणून यांना इंडियाचा त्रास होतोय. Startup make in skill India यांनी राबवलं, आता यांना इंडिया नावाचा त्रास आहे. ही सगळी चर्चा, अनेक मुद्दे आहेत, या दादांकडे सुद्धा सगळे मुद्दे आहेत आणि या मुद्द्यांची लक्षात ठेवायचं आहे. 2.5 वर्षाच्या कोरोना काळामध्ये आपण सुरक्षित राहिलो, कारण एक माणूस वारंवार आपल्याला सांगत होता संकट गंभीर आहे पण सरकार खंबीर आहे आणि म्हणून आपण सुरक्षित आहोत, ही लक्षात घेण्यासारखी गोष्ट आहे. हा विसरायची गोष्ट नाही. जो स्मरणात ठेवेल, ज्याला बाप कळला नाही त्यांनी गद्दारीचं पाप केलंय आणि त्या गद्दारांना गाडायचं आहे, हेच आपलं एक ठाम मत असलं पाहिजे. 2024ला यांची सत्ता उलथवायची आहे. जर ती उलथवली नाही तर मगाशी दादा म्हटले तसं संविधान धोक्यात येणार आहे, लोकशाही धोक्यात येणार आहे. आणि तुम्ही आम्ही जाणाऱ्या येणाऱ्या प्रत्येक लाल परिवर पहा, योजनांचा पाऊस आहे आणि गरिबांच्या डोळ्यात अश्रूंचा धूर आहे. त्यामुळे याची चर्चा करा, ही चर्चा रंगली पाहिजे, कारण खरंच आपण होरपळलेलो आहोत. या ठिकाणी मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी आपले आभारी आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.